नमस्कार, टेस्टी मराठी वायडी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लसूण, दोन टमाटर, दोन कांदे आणि कोथिंबीर. कांदा असा छोटा छोटा कापून भाजून घेऊया. परत टमाटर कापूया. तावा गरम झाला आहे, याच्यामध्ये आपण तेल टाकू. आणि कांदा टाकून घेऊया. तेल गरम झालं, टमाटर कांदा चांगला भाजून घेऊ. थोडं जिरं टाकून घेऊया आणि भाजी छान होते जिऱ्याने. आता हे चांगलं भाजलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊ. हे मसाला भाजलेला आता मिक्सरमध्ये घेतलेला आहे. थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार छोटे मोठे कापून घ्या. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, मिक्सरमध्ये काढलेला मसाला पण टाकलेला आहे. लाल तिखट, हळद, मटन मसाला, कांदा मसाला, पनीर मसाला आणि चवीपुरतं मीठ. मसाला चांगला आता शिजत आलेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत, ते पण मस्त फिरून घ्यायचा, मस्त भाजून घ्यायचे ते पण. मस्त तेल सुटलं आता, तर त्याच्यामध्ये पनीर टाकायचा. पनीर पण मस्त मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये मटर टाकायचे. आपल्याला पाणी टाकायचं आता त्याच्यामध्ये.
भाजी मस्त शिजलेली आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया.
भाजी शिजून शिजलेली आहे आणि मस्त तरी आलेली आहे त्याला. मटर पनीरची भाजी, भात, चपाती, कांदा, निंबू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.